नमस्कार मंडळी, मी Dhanaraj Ghadi, kokanchy hawa YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर रात्र झाली, आज आम्ही कुर्ल्यांका इला. बघा घळ आणलंय. रात्रीचे कुर्ले कसे पकडतात ते तुमका दाखवणार आहे. दिवसाचा व्हिडिओ टाकलाय तो पण बघा. चला तर मग जाऊया, पप्पांबरोबर येईल. चला, हे बघा kurli पहिली गावली हा. हे बघा, हे बघा, अशी टेंगे सोडता. पिशवी आणला. चला सुरुवात झाली हा. बॅटरी का हे बघ, हे बघा, हे बघा एक ते बघा, जरा बारकी हा पण चालता. ही दुसरी, तिसरी, तिसरी. हे बघा, अशी बॅटरी मारून शोधूचे लागतात. अशी पायाबुडी पण येऊ शकता. हे बारके बारके मासे आहेत. हे बघा, ही काळुंदरची पोरात. ही बघा पहिल्यापेक्षा मोठी आहे. ही बघा अशी पकडायची. हे बघला, आम्ही हाताभर ह्या करून नेता, टेंगे तोडून नेता. ठेवूचे असले तर ते. या बघा मोठा पॅटा. हा बघा बघा हा बघा, हा हा पुढे मारा, पुढे मारा.
बघ बघ बघ. हा, इली इली इली.
ते त्या बी ती बघा बघा. तर पुढे एकदम हे करा.
बघ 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 पुढे बघ.
हा घेतला, गावली मेली पळत होती.
हा, इली. जायला.
तिका वाटलं की आम्ही साधे आहो. <laughs> ती नको आता, बाकीची नको, आधी तीच या करूया.
सटकणार होती ती.
हो.
जर हे का बंद करून ठेव, हे का काय कामाचे नाही, बंद करून ठेव. हा चांगली आहे मस्त आहे की.
हे बघा कसली हाती बघा, हे बघा सुटली.
हा आता आता बनव काय तर तुका दाखव. थांब.
हे बघा, हे बघा कसली हाती बघा. तो पिशव्यात टाका आता,
मोड.
हे मोडून टाकूच्या कारण कालवण. हे बघा गावलेले आहेत चांगले मासे पण गावले आहेत.
नराची मादी आहे ते होती, बंदच करून टाक.
मांडी
धन्याकडे दे ना पाठी या कर.
मांडी म्हणून बरी पडली.
नाही थोडा तरी दिसत ना त्यांका पण.
थांब, बाहेर होतो.
मस्त गावली.
हा ते नशीब सटकणार होती.
हे बघा, ही माका दिसली.
हां थांब, हां धरते घे.
हे बघा
हा
पळायचा प्रयत्न करता.
चल घे. टाक. आधी वरती होतं, जाळ्यात घेऊ नको. हां
बाजू बघा शांतता एकदम. काळोख झालो त्यासाठी पण काय काय जण आणि ह्या भाटणीवर मगाशी होते आणि हय आम्ही आहो.
दे.
बघूया नाही अरे सोडित.
थोडा वडून बघा. नाही अरे रे तुटात. हा तसं वरती घ्या हातात दाखवा. इकडे बघा. मोडा आता ती का. चौथी झाली, चौथी.
दोन येतात ते.
बॅटरी ती गळ्यातली देतस माझ्याकडे.
मागे.
अवकाश एकच डेंगो की
हे बघूया.
तर पोर आहे एकदम बारके.
हो घेऊ नको,
नको नको एवढा नको.
त्याची ते का बेटर राहू.
लपली आहे बघा चिखलात. मोठी आहे चांगली.
मोठी आहे.
हे बघा तिला बाहेर घे, बाहेर घे.
थांब, बाहेर कशा तरच घे.
नको दोन उगाच.
तशी तशी नाही तकडना नाही धरीत.
नाही तशी नाही माहिती हा, पण तिका डेंगे होत ना तोपर्यंत तिका धरते ना.
असं नको, तशी होणार नाही.
डेंगे ह्याच्यातले काढ अगोदर सूत.
काका पण इलो आहे बघा. जाळ्याक ह्या करून धरता. तोडा आधी, नाही तर डेंगे हाताबरोबर.
नको नको तोड नको, तोडू नको. हां तसा करू शकतो. थांब, ती आडवी कर अशी.
नंतर एकदम 2-3 हे करूया.
नको.
नको उगा सोडा मधीच दोन दोन तीन एकदम इले तर
हां मग ह्या करू म्हणा. एक काम कर ना तू, काय हा म्हणजे डेंगे मोडून टाकूया. थांब
डेंगे मोडा तुम्ही, मग ती मग तर नंतर ह्या करू भेटत.
नाही मोडूया ती.
ती का मग.
मोडा ती डेंगे, तसं तो डेंगू तुम्ही ह्या करा.
हां
सावकाश सावकाश ह्या तोडशा जाळा.
नाही,
हे मी विणलंय हा.
हां बरं केलं.
हम्म.
असं लक्ष ठेव फक्त, चिखलात असल्यामुळे ना
हम्म. मेंगून या की
नाही
टाटा
ना
टाटा
हे घ्या बॅटरी घ्या.
तुझ्या हातात घे. तू तकडे बाहेर हो.
थंय चला, म्हणजे त्या साईडना बरा दिस भेटत.
हां पाणी सुकता, तू बाहेर हो. हां म्हणजे तू आपल्याकडसून तू अकडे मार बघ.
हे मासो करून हे काय तो
बारीक
थांब, धर घे, धर धर जरा हातात धर.
घ्या या बॅटरी. असे असत काढून रे. हे बघा त्यासाठी पण हात
कोण वरती. हां
हे कुर्ले चिंगळांका खाऊ घेतात, म्हणजे सुकलेला ना, सुकते घेतात ते. हे भाटी दिसता. चिंगळा खाऊसाठी ते येतात स्पेशल कुर्ले. आणि कुर्ल्यांका आम्ही
थांब, सावकाश घे, खालसून घे. हां
पाचवी काय सहावी हा.
ते असं दे
हे बघा
नाही हो घर गुंजलीचं
गुंजलेचो घर हा. असं ते असं सरळ दिसान देतो. हे बघा घर हा गुंजलेचो. हे बघ kurli. गळा बनवण्याचा फायदो झालो.
दे.
गरगाटो हातान पकडलेलो पप्पानी. ह्याच एक टेन्शन म्हणजे ते अडकत राहतात.
काढतो.
हे बघा वामाटाचा पोर, ह्या चायनात खातात. <laughs> काय करंगाटे होत तसे मग
पोरा धरू
कुर्ले पोरा नको नको राहून दे. हे कुर्ले म्हणजे नदीतले, खाऱ्या पाण्यातले. गोड्या पाण्यातले म्हणजे व्हाळातले असतात ते जरा का चॉकलेट टाईप पण ते असतात, म्हणजे काळेसर असतात. हे पण काळेच असतात तसे, पण ते हे चवीक जास्त मस्त असतं. ह्याचा जुना फॅट असला तर मग मस्तच, म्हणजे जुना म्हणजे कोणाकच गावली नाही अशी कुर्ली असतात, ते आपण फॅट पण म्हणता आणि जुनाट जुनाट म्हणतात ते का. तर मग मोठा काही गावता काय बघूया. चला मग ही वाटता शेवटची हा, बघूया आता काय गरंगाटो हा.
बारीक करा.
बारीक नाही.
रात्रीचो कोण काम बॅकग्राऊंड का आवाज बघा, रात किडांचो पूर्ण काळो का. मी पकडून बघतोय. अरे रे पंधरा गावतला दाखवकडे. हा बघा काळुंद्रा.
हॅलो सो
हा
दे
आता ते इधर इधर मोठी धरतोय.
कुठे धरलं?
ह्या बघा चिंगूळ, ह्या का कुर्ले जवळ येतात, हातान पकडलं काय आपल्या गरजेचं नाही आता. दुसऱ्या फाटणारीला ही गावली.
उचलून हा सोडू नको ते का थांब टाक हिका घे.
आणि काय
ही ही इकडे टाकले हिका घे.
बघा
चावात चावली म्हणते का उचलून फेकले वरती.
ते सांगतात धकडे फिरा नेवा.
हे बघ मुळ्याचं पण मग टाकलंय, म्हणजे शेळवं काढताना जे व्हिडिओ असे असतात मुळे. हे पप्पा येतात, हे भेटायला आणि ते पाठीमागे वेगळे जण आहेत. बघा ह्यो मासो खायचो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा हे कमी सोडतोय, बारको होतो.
अरे
बघा ही शेवटची आहे.
टाक मोडून तुका.
दोन
हो ना, थांब.
संगीत मिळाली ना.
हा
बरं, बॅटरी दाखवशील का?
हा दाखवतोय.
मोडून ठेवलं.
तर असाच वाटत बघ, कारण पूर्ण बंद झाला ना
उघड तोंड. ओढू नको, ओढू नको, ओढू नको.
नाही तसं काय नाही,
तो. ह्यो तुटता तो का दाखव. हे बघा गावले,
ते बारीक असणार वर.
बघा ती एक मोठी आहे. तर बघा घरात चालला होता, रस्तो लागलो. आमच्या हे असं डोंगर आहे ना, त्याच्यामुळं उतारान जाता. ते घाटी आमची थंय नाही ला. हे बघा चालला. हे बघा बारकी पेवाक सुरू झाली आहे. हे बघा मोठी भेटते ती. हे बघ पळाक बघित होती, तयारीत होता, गळ टाकले.
ह्याच्या पुढ्यात सोड एक. अहो, ह्याच्या पुढ्यात सोड एक.
इथून हा ना एक
हा डेंगो असतो तो.
ना गरंगाट बरोबर.
हे बघा ही मोठी आहे. हे डेंगे काढल्यामध्ये बारके वाटतं. हे बघा.
हां चल.
हे बघा ही मादी आहे ना, हे रुंद असता
त्याचा भाग रुंद असता.
आणि नाही तर सर उभे असलं ना तर तो मादी नसता ती.
हा, असू दे. ते कर आणि ते हे करून टाक.
बघा, ह्या हाताक बघा कशी ह्या करता, टोचता हाताक.
घर ठेवू नको, ते भाजून टाकू चुलीत मीठ लावून. त्याका बाहेर पिटा नाही तर थंय घातलं असं परत घाण बिन करून ठेवी.
नाही काय काय नाही.
उई बघा गेली पळाक बघतात, छोटो पाना तुला ते काय ह्या टाकावरती नीट करा. हे मोडून दाखवा आहे त्याचे.
दोन दोन तरी मोडायचे काय नाही.
हे बघा अशी डेंगे मोडतात.
असे मोडायचे. मांजूर बघा ह्या करता निसता म्याव म्याव करता. ते गरंगाटो घातले ना त्याका. हे बघ, पळाक बघतो एका माझ्या टकलेर पाय जाऊन जातात. बघा कशी रवली हा एका साईडीक. हे बघा काळुंद्रा असं असता. ह्या बघा खाता मासे त्याका देवचेत.
खा.
हे बघा मासो मांजराक टाकतंय. मेल्या काटो लागता नाही. चावता बघा कसा काटो लागलो की दाताक.
हम्म.
<laughs>
जितो ना. तोंडावर ना.
खाईना खावचा विचार करता
हा, फडफडता ना.
तो, पडपडता खेळता खेळवना करता.
त्यामुळे त्यामुळे ते होणार नाही. हम्म.
उडत आता बियाला की काय नाही मग हे खेळवना करता आता. मेले दाताक लागत. हय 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 तेका बरा वाटता थंय. हे बघा असे खोलतात. खालच्या साईडीक असा धरायचा. ह्या आता टाकून द्यायचा.
आणि त्याच्यात लाख असता ती घेऊची असता.
ही पिवळी पिवळी बघा हिची लाख आहे बघा एक ह्याची ती घेवची असता, ती चवीक असता. आणि ह्याची पण भरलेली डवची करतात. ही लाख अशी ठेवतात तो आणि का चण्याचा पिठणी घालून करतात.
चण्याचं पीठ घालून
हे बघा हे पांढऱ्या असताना हे पण काढून टाकायचा, आवरण असता.
त्याच्यावर आवरण असता.
या या बघा खाऊन इला तर 3 2 4 तरी मासे खाले आणि सगळे गावलेले तरी अजून माहिती का हे कडे बघता
आवरण काढला तरी चालता, नाही काढला तरी सुद्धा चालता. मग आता रात्री काय जेवीत तर
रात्रीशा बघूचा पण नाही.
मोठे.
आता हे बघा मोठी फोडतात बघा, ती चॉकलेट झाली बघा, म्हणजे ही जुनाडा मातीत रावण रावण ना असे असे हे होतात. हे कडक असतं ती बघ केशरी ती लाखा तिचा अविष्ट असता. हे कडेचे फक्त येत ना ते फक्त काढायचे.
हे बघा असे काढायचे. आणि हे बघा, हे डोळ्याच्या साईडचे आहोत असे. आणि वयचे दोन भाग करू शकतास, नाही तर एक पण असं हरली तर काय होत नाही. ते असे मधनं मधोमध दोन भाग होतात. आणि बघा, ह्या पाटचा ह्या पण काढून टाकायचा. हे बघा, खरो जीव हे ह्याच्यात असता. ह्या काढलास की kurli मारता. दोन भाग करतास. हे बघा, असे दोन भाग केला. आता एक आत्ता मसाल्यात परतूची या मुंबई का स्पेशल पाठवची या दादाक. डेंगेन ह्या काढतात, लाग काढतात. हे आता मसाल्यात परतूचे आहेत, मुंबईक पाठवचे आहेत स्पेशल. काका इलो आता त्याच्या झिलाक. चला तर मग, तर बघा मसाल्यात परतूची तयारी चालू झाली आहे. तेल टाकल्याने लसूण टाकतात, पप्पा टाकतात, मसाला टाकतात, तेल बिल टाकून झाला.
तुमका पण कुर्ले मुंबईक पाठवचे असले तर असेच मसाल्यात परतू शकता.
1.5 चमचो
चांगले राहतात ते.
मग टाकतो त्याच्यात. बघा असे परतायचे आणि मसालो सगळ्याकडे लागा. हे बघा सगळ्यांका लागता मसाला, बघा कसं लागता. हे बघा कोकम पण टाकतात, परततात. कोकम टाकल्यानंतर लागा कोया.
कलर एवढाच ना हो. बघा आता झाला ना, थोडा वेळ ठेवायचा, परतात आता झाला आता तसा. तर कुर्ले मसाल्यात परतून झाले आणि ते मुंबईत पार्सल पाठवचे आहेत दादा, मुंबईचे दादा काका इलो. मग तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की सांगा.